नाईक हे विनायक राऊतांसारखेच फक्त बडबड करत राहिले. दहा वर्ष केलं काहीच नाही, लॉलीपॉप दाखवायचं काम केलं जनतेला. आणि राणे किती वाईट ह्याच्या पलीकडे त्यांचा अजेंडा नाही. आणि आता लोकांनाही कंटाळा आला की दहा वर्ष आपण फक्त राणे अमुक राणे, तुम्ही काय केलं हे पण जनतेला बघायचं होतं. विनायक राऊत दाखवू शकले नाहीत, त्यांचा पराभव झाला. वैभव नाईक दाखवू शकले नाहीत, त्यांचा आम्ही पराभव करणार येणाऱ्या निवडणुकीमध्ये. आणि खरं तर वैभव नाईक हे कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील हे देखील अजूनपर्यंत माहीत नाही. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा की तुम्ही नेमकं कुठल्या पक्षातून निवडणूक लढवणार आहात हे एकदा स्पष्ट होऊ दे, कारण का ते सगळीकडे दिसतात. अनेक पक्षांच्या अँटी चेंबरमध्ये वैभव नाईक दिसतात. हे कदाचित उद्धव ठाकरेंना माहीत नसेल किंवा माहिती असलं तरी आज त्यांच्यात हिंमत नाही आमदारांना काही बोलायची, कारण का उरले आहेत ते पण निघून जातील ह्या भीतीपोटी कदाचित उद्धव ठाकरे बोलत नसतील. पण कोणाकोणाच्या अँटी चेंबरमध्ये वैभव नाईक काय काय मागत असतात आपली आमदारकी सेव्ह करण्यासाठी, ते कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील, पण ते कुठल्याही पक्षातून जरी निवडणूक लढवली त्यांचा पराभव हा जनतेने ठराव ठरवलेला पराभव आहे, तो आम्ही करणार. आणि जे दहा वर्ष एका मतदारसंघाला ओसाड पाडायचं काम वैभव नाईकांनी केलं, आम्ही त्या मतदारसंघाला महाराष्ट्राचा एक नंबरचा मतदारसंघ आम्ही बनवायचा प्रयत्न करणार आणि करू देखील.